नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली येथील जनसेवा विश्वस्त मंडळ माधवनगर संचालित आरोग्य केंद्र इथं लोकार्पण सोहळा. सांगली येथील जनसेवा विश्वस्त मंडळ माधवनगर संचालित डॉक्टर एस बी कुलकर्णी आरोग्य केंद्र इथं आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोकार्पण सोहळा आणि विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ पार पडला. या संस्थेचा चोपन्नावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून जत I T I कॉलेजचे महाराष्ट्र शासन नियुक्त संचालक मनोहर हुवाळे साहेब उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गणपती मंदिर सांगलीचे विश्वस्त डी एच कुलकर्णी, तर संस्थेचे अध्यक्ष विवेक कुलकर्णी, सचिव व मा माधवी वैशंपायन तसेच सर्व पदाधिकारी, डॉक्टर्स, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना मनोहर हुवाळे साहेबांनी संस्थेच्या प्रगतीबाबत समाधान व्यक्त करून त्यांच्या कार्याचं कौतुक केले. तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना तुमचे खरे हिरो हिरोईन चित्रपटातील नसून ऑपरेशन सिंदूरच्या वेळी संपूर्ण जगाला प्रेस ब्रीफिंग देणाऱ्या कमांडर सोफिया सोफिया कुरेशी आहेत. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवण्याचा संकल्प त्यांनी करायचा त्यांनी सल्ला दिला. चिटणीस माधव वैशंपायन यांनी आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता झाली. पाच लाख रुपयांच्या देणगीतून बांधण्यात आलेल्या कक्षाचं लोकार्पण करण्यात आले.